थोडं हसत बोल.
आमदार पदावरती विराजमान झालेला आहात. तुमच्या बाबतीत जो जीवन प्रवास आहे त्या बाबतीत ज्या ज्या काही घटना असतील त्या खेड तालुक्यातील मतदार असतील, नागरिक असतील किंवा तुमचे स्नेहीजन असतील यांना खरं तर आता ऐकायला आवडणार आहे. तुमच्या लहानपणीचा काळ कसा होता, तुमच्या ऐकिवात असलेला किंवा तुम्हाला ज्ञात असलेला?
स्वर्गीय रामचंद्र धोंडीबा काळे आणि मातोश्री स्वर्गीय कमलबाई काळे यांच्या पोटी मी 14/3/1970 साली जन्माला आलो. लहानपणीपासून या ठिकाणी कुटुंब हे आमचं खूप मोठं होतं. आमचे वडील, आमचे एक चुलते, 4 आत्या, मला 5 भाऊ आणि 7 बहिणी, 2 चुलत भाऊ आणि 4 चुलत बहिणी असा एवढा मोठा परिवार त्या ठिकाणी होता. लहानपणात एवढं मोठं कुटुंब असल्यामुळं मी जरी लहान भाऊ होतो तरी लाडाकोडात जरी या ठिकाणी वाढलो नसलो तरी कुटुंबानं खऱ्या अर्थानं मला एक चांगलं न्याय देण्याचं काम आईवडिलांनी या ठिकाणी केला आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आमचे आजोबा स्वर्गीय धोंडीबा काळे हे सुद्धा खेड परिसरामध्ये एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. सर्वसामान्यांमध्ये राहून मिसळून समाजसेवा करण्याची त्यांची सवय होती आणि तेच व्रत या ठिकाणी पुढं त्यांनी चालू ठेवलेलं होतं. आमच्या वडील आणि हो, स्वातंत्र्यापूर्वीचा तो काळ होता आणि त्या काळातसुद्धा या ठिकाणी 1972च्या दुष्काळातसुद्धा आमच्या वडील आणि चुलत्यांनी परिसरामध्ये समाजाला साथ देण्याचं काम त्यावेळेस केलं.
इंग्रजांचा काळ असेल साधारण.
खऱ्या अर्थानं ज्यावेळेस माझं शिक्षण प्राथमिक आमच्या पाडळी काळेच्यावाडीच्या शाळेमध्ये झालं, त्या कालावधीत आणि त्याच्या आधी आमचे वडील पाडळी, पांगरी, काळेच्यावाडी, बुट्टेवाडीचे एक बिनविरोध सरपंच म्हणून 25 वर्ष राहिले. त्याच्यामुळं त्या भागातील लोकांचा विश्वास आमच्या कुटुंबावर कायमस्वरूपी राहिला. आमचं देवस्थान सौरंग्याचं दत्त मंदिर आणि पांगरीचा रोकडोबा महाराज या देवदेवतांचे खरे आशीर्वाद त्या ठिकाणी आमच्या कुटुंबाला या ठिकाणी लाभत असताना माझं कॉलेज जीवन आपल्या हुतात्मा शाळेमध्ये झालं.
लहान असताना तुमचा असा वाढदिवस वगैरे असं काही साजरा होत होतं त्या काळात?
पूर्वीच्या कालावधीमध्ये तसं पाहिलं तर एवढ्यात कुणाचा वाढदिवस किंवा काय हे कुणाच्याच
तुमच्या जन्माचा काही सोहळा झाल्याचं ऐकण्यात आलं होतं.
नाही, काहीच नाही. कारण तशी वस्तुस्थिती नव्हती. कुटुंब मोठं असल्यामुळं त्या ठिकाणी फक्त जे आचार विचार एक चांगल्या विचारावर सगळं कुटुंब चाललेलं होतं आणि त्या माध्यमातून मी शिक्षण घेत होतो. हे सगळं करताना मला आईवडील सांगायचे की आपल्या कुटुंबावर आपल्या लोकांचे कशा पद्धतीनं प्रेम आहे, आपल्याला कशा पद्धतीनं लोकांमध्ये राहिलं पाहिजे, आपण कसं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि त्याचबरोबर कुटुंब हे पहिल्यापासून माळकरी असल्यामुळं एक वारकरी संप्रदायाची जोडसुद्धा कुटुंबाला होती. मोठ्या प्रमाणामध्ये शेती असल्यामुळं शेतकरी कुटुंबसुद्धा असूनसुद्धा त्या ठिकाणी अनेक बैलगाड्यासारखे छंद जोपासण्याचं काम कुटुंबाने केलं. हे सगळं करत असताना आमच्यावरसुद्धा तोच पगडा पडला. आमच्या आईवडिलांनी त्या ठिकाणी आम्हाला उच्च शिक्षणासाठी त्या ठिकाणी मदत, खूप मोठी मदत केली. तसं पाहिलं तर काही काळ आमच्या कुटुंबाचा हा प्रतिकूल परिस्थितीत चालला होता, परंतु तरीसुद्धा माझे भाऊ असतील आणि इतर सर्व मंडळींनी माझ्या शिक्षणासाठी सुद्धा फार मोठी मदत केली. आमच्या सर्व बहिणी असतील त्यांनी मदत केली. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं हा जीवन प्रवास करत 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 एक
तुमचं प्राथमिक शिक्षण कुठं काळ्याच्या वाडीत झालं?
काळेच्या वाडीला
पुढचं शिक्षण?
8वी, 9वी, 10वी माझी महात्मा गांधी विद्यालयात झाली. 11वी, 12वी हो, येऊन जाऊन करायचं.
त्यावेळेला काळ्याच्या वाडीला येऊन जाऊन करायचं? जाण्या येण्यासाठी काय?
8वी, 9वी, 10वी पायी प्रवास काळ्याची वाडी ते खेड केला. त्यावेळेस काही कोणती साधनं नव्हती. आणि 11वी, 12वी कॉलेज जीवन सायन्सला मी होतो. त्यावेळेस हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात ते शिक्षण घेतलं आणि त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी मी संगमनेरच्या पुणे विद्यापीठाचं अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्या ठिकाणी माझं शिक्षण पूर्ण केलं. आणि अशा पद्धतीनं हे सगळं करत असताना खऱ्या अर्थानं 1996 साली माझा विवाह तालुक्यातील एक प्रतिष्ठित व्यक्ती असणाऱ्या आदरणीय नानासाहेब टाकळकर यांच्या कुटुंबातील.
खरं तर त्याच्या अगोदर तुमचं कॉलेज जीवन, शालेय जीवन ह्याच्यामध्ये मित्र मैत्रिणी असा काही विषय झाला?
कसं आहे, त्यावेळेस.